आदिवासी शेतकऱ्यांच्या आर्थिक शोषणाच्या तक्रारीचा तपास सुरू असताना आता दिंडोरी तालुक्यातील कोल्हेर येथील आदिवासी शेतकऱ्याला सबसिडीचे आमिष दाखवून आदिवासी भवन येथून ट्रॅक्टर मिळवून देण्याचे आमिष दाखवून शेतकऱ्याला एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयांचा गंडा कथित पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याने घातल्याची तक्रार शेतकऱ्याने वणी पोलिसात केल्याने खळबळ उडाली असून आता पावितो अभोणा इथं तीन, सुरगाणा इथं एक व वणी इथं एक अशा एकूण पाच तक्रारी अवधूत विरोधात दाखल झाल्या असून पैकी अभोणा पोलिसात एका तक्रारीनुसार ठकबाजीचा गुन्हा यापूर्वीच दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत तक्रारीचे स्वरूप असे: संदीप अवधूत यानं परिचिताच्या माध्यमातून शेगाव इथं पत्र्याची टपरी न्यावयाची असल्याने पिकअप चालक व शेतकरी गणेश उर्फ बाळू यशवंत गवळी राहणार कोल्हेर तालुका दिंडोरी याच्याबरोबर संपर्क साधला व याचे वाहतूक भाडे बारा हजार रुपये अठरा हजार रुपये ठरवण्यात आले. शेगाव येथून परत आल्यानंतर.